नमस्कार, मी दीपक पळसुले. महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे अर्ज भरण्यासंदर्भातली. राज्यातील चौथ्या टप्प्यातील निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवारांनी आज मोठं शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यानंतर आपले उमेदवारी अर्ज भरले. रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे, तर जळगावमधून स्मिता वाघ आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे, तर शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटील, तर पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यावेळी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची उपस्थिती देखील पाहायला मिळाली. रक्षा खडसे, स्मिता वाघ, त्यासोबतच मुरलीधर मोहोळ आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज भरला. हा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधी या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन देखील केलेलं होतं आणि राज्यातले महत्त्वाचे आणि वरिष्ठ नेते देखील यावेळेला उपस्थित होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.